पाऊस कसा मस्त कोसळतोय, पाऊस कसा मस्त कोसळतोय, पार बदा बदा बरसतोय. पाऊस कसा मस्त कोसळतोय, पार बदा बदा बरसतोय. छपराखालच्यांना सुखावतोय, छपराखालच्यांना सुखावतोय आणि आणि छप्पर नसलेल्यांना रडवतोय. पार बदा बदा बरसतोय, छपराखालच्यांना सुखावतोय आणि छप्पर नसलेल्यांना रडवतोय. थोडा पाऊस जाऊ दे, थोडा पाऊस जाऊ दे. एखादा कुत्रा आपल्या छपराच्या वळचणीला आला तर त्याला अंग दुमडून बसू देत ना. थोडा पाऊस जाऊ देत ना. एखादा कुत्रा आपला आपल्या छपराच्या वळचणीला आला तर त्याला अंग दुमडून बसू देत ना. हा पाऊस, ही जमीन, हा पाऊस, ही जमीन आपण नाही निर्माण केली. हे आकाश, हे आकाश, ही हवा आपल्या एकट्याची नाही, त्यावर सगळ्याच जीवांचा अधिकार आहे. कुणाला हाडतूड करून, कुणाला हाडतूड करून त्या मुक्या जीवाला कुडकुडत भिजायला लावलं तर, कुणाला हाडतूड करून त्या मुक्या जीवाला कुडकुडत भिजायला लावलं तर, तर आपण माणूस असल्याचं नाही, नीच असल्याचं सिद्ध होईल. कारण कारण माणसाच्या जातीत जन्मलो हे आपलं कर्तृत्व नाही, आपलं नशीब आहे. कारण माणसाच्या जातीत जन्मलो हे आपलं कर्तृत्व नाही, आपलं नशीब आहे. पाऊस आहे तोवर थांबेल, पाऊस आहे तोवर थांबेल, ओसरला की जाईल तो. पाऊस आहे तोवर थांबेल, ओसरला की जाईल तो. पाऊस आहे तोवर थांबेल, ओसरला की जाईल तो. दिला तरी हक्क सांगणार नाही, दिला तरी हक्क सांगणार नाही आणि हाकललं तरी राग धरणार नाही. मुका आहे, मुका आहे तो, खोटं खोटं thank you बोलणार नाही. पण पाऊस सरला, पण पाऊस सरला तरी त्याच्या डोळ्यातलं ऋण कधी ओसरणार नाही.
म्हणून म्हणतो म्हणून म्हणतो मुक्या प्राण्याला आसरा देऊ. म्हणून म्हणतो मुक्या प्राण्याला आसरा देऊ. जन्माने नाही कर्तृत्वाने माणूस होऊ. म्हणून म्हणतो मुक्या प्राण्याला आसरा देऊ. जन्माने नाही कर्तृत्वाने माणूस होऊ. आभाळाच्या बरसण्याबरोबर आभाळाच्या बरसण्याबरोबर आपण मानवतेचा पाऊस साजरा करू.